नमस्कार, मी प्रदीप गायकवाड, MK news 36, आवाज सर्वसामान्य जनतेचा. आज आपण ग्रामपंचायत बाबुर्डीतील ग्रामसेवक व सरपंच यांचा मनमानी कारभार आहे का? कारण याला असंच झालं आहे. ढोपरे मळा येथील रहिवासी बाळू गणपत नाळे यांच्या गट नंबर 151 मधील अर्ध्या एकरात क्षेत्रातून ग्रामपंचायतीकडून रोडचं काम सुरू करण्यात आलं असल्याची गंभीर तक्रार समोर आली आहे. नाळे यांच्या म्हणण्यानुसार, या जागेतून अनेक वर्षापासून स्थानिक लोक ये जा करतात, पण ग्रामपंचायतीने अचानक मंजुरी दाखवून त्यांच्या मालकी हक्काच्या जमिनीतून रोड काढण्याचा डाव आखला. पण हे नाळेंच्या लक्षात आल्यानंतरनं त्यांनी तक्रार दिली. तक्रार दिल्यानंतरनं प्रशासनाकडून त्यांना असं सांगण्यात आलं की रोड तुमच्या जागेतून नाही तर आम्ही पुढून काढतोय. पण मुद्दा व लोकांचा हा प्रश्न आहे की ग्रामपंचायतीने यावर ठराव घेतला आहे का? कारण रोडची मंजुरी घेताना गट नंबर 151 मधूनच झाले असेल, मग ग्रामसेवक व अन्य कोणाचा याच्यामध्ये अर्धवट काम करून निधी गिळण्याचा डाव आहे का? हा नागरिकांना पडलेला प्रश्न. या रोडचा, या घटनेचा MK news पाठपुरावा करून या घटनेची पूर्ण शहानिशा हे आपण एका तक्रारी अर्जाद्वारे करणार आहोत. धन्यवाद.